हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली Ashadhi Wari. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
माऊली रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये आहे. सोपान काकांची समाधी संजीवन याच ठिकाणी आहे. हे पाठीमागं बघितलं तर समाधी संजीवन हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या शेजारी नदी वाहते आणि या नदीच्या शेजारीच भगीरथी कुंड म्हणून दिसतोय आणि इथे भाविकांनी वारकऱ्यांनी दर्शनासाठी त्या कुंडातील पाणी डोक्यावर घेऊन पवित्र होण्यासाठी असे वारकरी डोक्यावर पाणी घेतात. तर या भगीरथी कुंडाबद्दल असं बोललं जातं की संत सोपान महाराज, सोपान काका यांच्या स्नानासाठी साक्षात पांडुरंगाने सर्व तीर्थ एकत्र करून या भगीरथी कुंडाचं निर्माण केलं आणि येथे साक्षात सोपान काका स्नान करतात असं वारकरी भाविक मानतात आणि म्हणूनच या भगीरथी कुंडाचं पाणी आपल्या डोक्यावर घेऊन हे संपूर्ण वारकरी जाताना आपल्याला पाहायला मिळते आणि याचसाठी अनेक वारकऱ्यांनी या ठिकाणी गर्दी केल्याची आपल्याला पाहायला मिळते. आता या कुंडाबद्दल अधिकची माहिती वारकऱ्यांकडे काय आहे तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. माऊली रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण.
कुठून आलात आपण?
वाशिम जिल्हा, अकोला.
बर, वाशिम जिल्ह्यातून. बर, हे काय भगीरथी कुंड, काय याचं महत्व आहे बरं?
याचं महत्व म्हणजे मग बरी नदीतून पाणी आलेलं आहे.
कुठल्या नदीतून?
गंगा नदीचं पाणी आहे.
गंगा की भगीरथी?
भागीरथी गंगा एकच आहे.
बर, तिथनं आलंय.
हा.
आणि असं म्हटलं जातं की पांडुरंगाने सर्व तीर्थ एकत्र करून हे कुंड तयार केलंय सोपान काकांच्या स्नानासाठी.
स्नानासाठी.
बरोबर. मग आता हे सगळी गर्दी केली लोकांनी, हे काय काय समजायचं? डोक्याला पाणी लावतात,
हे तीर्थ स्नान म्हणजे त्याचा पवित्र मानले जाते, तीर्थ मानले जाते.
पवित्र मानलं जातं, म्हणून इथे सगळे गर्दी केली जाते.
हा हो.
कितवी वारी माऊली आपली?
हा, ही आपले 2-3 खेप आलेलो आपण.
2-3 वेळेस आलात. बर, गावाकडे पेरण्या वगैरे संपल्या?
हा, संपल्या संपल्या संपल्या.
संपल्या का? इथं हे माऊली आले. माऊली, माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे काय माहिती आहे तुम्हाला?
हो, माहित आहे.
काय?
ये इथलं पायथ्याची नदी गंगा म्हणतात, स्वर्गाला गेलेली.
बर, आणि मग तुम्ही डोक्याला पाणी लावलेलं दिसतंय.
हा, आंघोळ विहिरातून डोका हात पाय धुवून निघतो आम्ही.
बर, कशामुळे केलं बरं असं तुम्ही?
हे पाणी सुंदर गंगा.
बर, गंगा पवित्र आहे.
हो, पवित्र गंगा.
तर वारकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या आपण जाणून घेतल्या. या स्थानाला आणि या कुंडाला ते पवित्र मानतात. गंगा भगीरथीचं पाणी इथं आलंय आणि पांडुरंगाने साक्षात इथं कुंड तयार केलं असं वारकरी मानतात. असं या सासवडमधील सोपान काकाच्या मंदिरासमोरील हे भगीरथ कुंड हे पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे लोकांनी गर्दी केलेली आहे. वारीच्या वाटेवर ज्या काही गोष्टी असतील, आध्यात्मिक असतील, ऐतिहासिक असतील आणि ज्याबद्दल अनेकांना कुतूहल असतं, अशा गोष्टी सांगण्याचा, उलगडण्याचा माझा प्रयत्न असेल. या व्हिडिओमध्ये आपण थांबतोय. सासवडवरून विष्णू सानप, LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.